नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आपल्या VET GURU या चॅनलचा उद्देश म्हणजे आपले जे पशुपालक आहेत त्यांना त्यांच्या दुग्ध व्यवसायामध्ये लागणारे जे औषधं असतील, फीड सप्लिमेंट असतील, सोबतच आपल्या पशूंमध्ये होणारे जे आजार असतील यांची माहिती देणे हा आहे. यामुळे आपले पशुधन निरोगी राहिले पाहिजे आणि महत्त्वाचे म्हणजे आपला जो अतिरिक्त खर्च आहे तो कमी झाला पाहिजे आणि आपल्या उत्पन्नामध्ये वाढ झाली पाहिजे. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Alembic कंपनीच्या लिक्विड Ascal gold याबाबत माहिती घेणार आहोत. या औषधाचा वापर आपण कुठे करायचा, याचा डोस आपण किती द्यायचा व या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंना काय फायदा होतो, तसेच या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंना कुठल्या आजारांपासून आपण वाचवू शकतो. पशुपालक मित्रांनो, चिलेटेड लिक्विड Ascal गोल्डमध्ये calcium तीन हजार सहाशे पंच्याऐंशी मिलीग्रॅम, phosphorus एक हजार आठशे बेचाळीस milligram, vitamin D three पन्नास हजार international unit, vitamin B twelve चारशे मायक्रोग्रॅम, biotin दोन मिलीग्रॅम, magnesium चारशे मिलीग्रॅम आणि हर्बल गॅ herbal galactogogue हे घटक यामध्ये दिलेले आहेत. पशुपालक मित्रांनो, आपल्या VET GURU या चॅनलवरती आपण लिक्विड ascal gel याचा सुद्धा व्हिडिओ अपलोड के अपलोड केलेला आहे. याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आपण जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर आपण लिंकवरती क्लिक करून तो व्हिडिओ पाहू शकता. पशुपालक मित्रांनो, लिक्विड Ascal गोल्डची चव ही खूप छान आहे. यामध्ये स्ट्रॉबेरी फ्लेवरची चव दिलेली आहे, यामुळे आपले पशु या औषधाला आवडीने खातात. पशुपालक मित्रांनो, लिक्विड Ascal गोल्डमध्ये जे calcium दिलेले आहे यामुळे आपल्या पशूंना दूधवाढीसाठी खूप चांगला फायदा होतो. तसेच लिक्विड Ascal गोल्डमुळे आपल्या पशूंच्या हाडांचा विकासही खूप चांगल्या पद्धतीने होतो. त्यासोबतच आपल्या पशूंमध्ये रोगप्रतिरोधक शक्तीही वाढते व आपले पशु निरोगी राहतात. तसेच लिक्विड Ascal गोल्डमुळे आपल्या पशूंच्या दातासाठी जे आवश्यक calcium आहे तेही यामुळे आपल्या पशूंना मिळते. त्यासोबतच Ascal गोल्डमुळे आपल्या पशूंची प्रजनन क्षमता सुधारण्यासाठी आपल्याला खूप चांगला फायदा होतो. तसेच या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये जे मेटाबॉलिक आजार होतात यामध्ये यापासून वाचवण्याचे कामही लिक्विड Ascal gold आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने करताना पाहायला मिळते. यामध्ये मग आपल्या पशूंमध्ये कॅल्शियमच्या कमतरतेमुळे होणारा जो मिल्क फिवर, ज्याला आपण हायपोकॅल्शियमिया म्हणतो, या आजारापासून आपल्या पशूंचे संरक्षण करण्याचे कामही लिक्विड Ascal gold आपल्याला करताना पाहायला मिळते. तसेच आपले पशु व्यायल्यानंतर लिक्विड Ascal गोल्डमुळे आपल्या पशूंची भूक वाढण्यासही आपल्याला फायदा होतो. त्यासोबतच आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्या शरीराची स्थिती सुधारण्यासाठी लिक्विड Ascal gold आपल्याला मदत करते. पशुपालक मित्रांनो, लिक्विड Ascal गोल्डमध्ये जे phosphorus आहे यामुळे आपल्या पशूंमध्ये दूधवाढीसाठी आपल्याला चांगला फायदा होतो. तसेच Ascal गोल्डमुळे पशूंमध्ये ऊर्जा टिकून राहते, यामुळे आपल्या पशूंना प्रजननासंबंधीच्या ज्या समस्या आहेत या जाणवत नाहीत. तसेच लिक्विड Ascal गोल्डमुळे आपल्या पशूंमध्ये फॉस्फरची कमतरता होत नाही, यामुळे आपल्या पशूंमध्ये होणारे जे आजार आहेत यामध्ये हायपोफॉस्फेटेमिया आणि पायका या आजारांपासून आपल्या पशूंना संरक्षित करण्याचे कामही लिक्विड Ascal gold खूप चांगल्या पद्धतीने करताना आपल्याला पाहायला मिळते.
तसेच लिक्विड Ascal गोल्डमध्ये व्हिटॅमिन डी थ्री हा घटक दिलेला आहे. यामुळे पशूंमध्ये calcium फॉस्फरसचे चयापचय चयाचे कामही खूप चांगल्या पद्धतीने होते. तसेच Ascal गोल्डमुळे पशूंच्या हाडांचे आरोग्य सुधारण्याचे कामही चांगल्या पद्धतीने होते. त्यासोबतच आपल्या पशूंमध्ये इम्युनिटी वाढते, यामुळे आपले पशु निरोगी राहतात. पशुपालक मित्रांनो, लिक्विड Ascal गोल्डमध्ये व्हिटॅमिन बी ट्वेल्व हा घटकही दिलेला आहे. यामुळे आपल्या पशूंच्या शरीरामध्ये ऊर्जा टिकवण्यासाठी आणि वाढवण्यासाठी याचा आपल्याला खूप चांगला फायदा होतो. तसेच यामुळे आपल्या शरीरामध्ये पशूंच्या शरीरामध्ये ज्या लाल रक्तपेशींच्या निर्मितीसाठी आपल्याला चांगला फायदा होतो. यामुळे आपल्या पशूंमध्ये कमजोरी, वीकनेस येत नाही. तसेच पशुपालक मित्रांनो, Ascal गोल्डमध्ये biotin हा घटकही दिलेला आहे. यामुळे आपल्या पशूंमध्ये कॅरोटीनची संश्लेषण होते. यामुळे आपल्या पशूंच्या खुरांचे आरोग्य सुधारण्यासही आपल्याला मदत होते. त्यासोबतच पशूंमध्ये दुधाचे उत्पादन वाढते. तसेच यामुळे पशूंमध्ये मस्टायटिस, ज्याला आपण स्तनदाह म्हणतो, या आजारापासून वाचवण्याचे कामही लिक्विड Ascal gold आपल्याला करताना पाहायला मिळते. तसेच पशुपालक मित्रांनो, लिक्विड Ascal गोल्डमध्ये magnesium हा घटकही दिलेला आहे. यामुळे आपल्या पशूंमध्ये मॅग्नेशियमच्या कमतरतेमुळे जो हायपोमॅग्नेशियमिया हा आजार होतो, ज्यालाच आपण ग्रास टिटॅनी म्हणतो, या आजारापासून वाचवण्याचे कामही लिक्विड Ascal gold आपल्याला चांगल्या पद्धतीने करताना पाहायला मिळते. तसेच Ascal गोल्डमध्ये जे आयुर्वेदिक घटक दिलेले आहेत, यामुळे आपले पशु निरोगी राहतात, त्यांची इम्युनिटी वाढते, त्यांना दूध वाढीसाठी चांगला फायदा होतो. त्यासोबतच पशूंमध्ये दुधाची गुणवत्ता सुधारण्यासाठी आपल्याला याचा चांगला फायदा होतो. पशुपालक मित्रांनो, लिक्विड Ascal गोल्डमुळे आपल्या पशूंमध्ये दूध वाढीसाठी चांगला फायदा होतो. तसेच पशूंमध्ये जी व्हिटॅमिन मिनरलची कमतरता आहे ती भरून निघते. तसेच पशूंच्या शरीरामध्ये एनर्जी राहते. आपले पशु जे मेटाबॉलिक आजार आहेत यांच्यापासून वाचवण्याचे काम लिक्विड Ascal gold खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला करताना पाहायला मिळते. तसेच आपल्या पशूंमध्ये भूक वाढीसाठी याचा फायदा होतो. त्यासोबतच पशूंना प्रजननासंबंधी समस्येमध्येही लिक्विड Ascal गोल्डच्या वापरामुळे आपल्याला फायदा होतो. तसेच या औषधाच्या वापरांमुळे आपल्या पशूंच्या काशेची काळजी घेण्याचे कामही लिक्विड Ascal gold चांगल्या पद्धतीने करते. त्यासोबतच Ascal गोल्डमध्ये जे मायक्रोनाइज मिनरल्स आहेत यामुळे या औषधाचा रिझल्ट आपल्याला खूप चांगला पाहायला मिळतो. पशुपालक मित्रांनो, लिक्विड Ascal गोल्डच्या जर डोसबद्दल सांगायचे झाले तर आपण आपण गाई, म्हशी आणि उंट यामध्ये आपण शंभर मिली दिवसातून एक वेळा याप्रमाणे देऊ शकतो. आणि आपण जर शेळी मेंढीमध्ये देणार असाल तर तीस ते पन्नास मिली दिवसातून एक वेळा याप्रमाणे देऊ शकतो. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.